शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण खेकड्याची भाजी. बघा हे खेकडे आपण इथला भाग काढून स्वच्छ करून घेतलेले आहे पूर्ण असे छान मोठ्या मोठ्या नागेसुद्धा आहेत. आता याकरता आपण मसाला भाजून घेतलेला आहे पूर्ण. कांदा, धने, खसखस, तेजपत्ता, दगडफूल आणि थोडीशी कलमी, खोबरं, अद्रक, लसूण. आता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेते. मसाल्याचा गोळा तयार आहे. पातेल्यामध्ये आपण तेल ठेवलं, तेल तापलेलं आहे. आता यात मसाला टाकूया. पाच मिनिट छान मसाला फ्राय करायचा आणि त्यामध्ये हळद, चवीनुसार मिरची पावडर, हे सुद्धा छान फ्राय करायचं दोन मिनिट. बघा मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि कोथिंबीरसुद्धा मसाल्यामध्येच फ्राय करायची. थोडं पाणी टाकायचं. आणि यामध्ये खेकडे सोडायचे. गरम मसाला जो असेल तो. आता शिजायला पाणी टाकायचं, एक दीड ग्लास. याला शिजायला वेळ लागतो, त्यामुळं पाणी थोडं शिल्लक टाकायचं. आणि हे कावीळसाठी खूप छान असतात खायला, औषधी म्हणून खातात हे. असे पाण्यामध्ये बुडले पाहिजे हे, म्हणजे व्यवस्थित शिजल्या जाते. मीडियम गॅसवर एक पंधरा वीस मिनटं आपण शिजू द्यायचे. बघा भाजी तयार आहे. बघा छान रस्सेदार खेकड्याची भाजी, त्यासोबत बाजरीची भाकर आणि कांदा. तर आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.